भैया, फुलं फुलं आणि पेपर उडव, फुलं आणि पेपर उडव. जोरदार टाळ्या वाजवायचे. फुलं आणि पेपर उडवत राहा. महाराजांना विनंती आहे की आपण क्रेन मध्ये चढायचंय. महाराजांच्या हातात, महाराजांना क्रेन मध्ये चढवा, महाराजांना क्रेन मध्ये चढवा, महाराजांना क्रेन मध्ये चढवा. महाराज, मनोज दादाला विनंती आहे की वर जाऊ शकत असेल.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्या गावकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. स्वामी विवेकानंद यांची आज हॉस्पिटलला जायची, मी काल सुट्टी घेतली, धाराशिवला मोर्चा होता म्हणून. आज आपला कार्यक्रम होता जी मासाहेब जिजाऊंचं सिंदखेडला दर्शनासाठी जायचं होतं. कोणाला जर वाटत असेल ना आरक्षण म्हणजे जातीवाद आहे, आपल्याही लोकांना काढा आणि दुसऱ्यांनी पण काढा, कारण आरक्षण ही एक सुविधा आहे राज्याची आणि केंद्राची, ती प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या लेकराला मिळाली पाहिजे. तो जातीवाद नाही असू शकत. जशी तुम्हाला आरक्षणाची आशा आहे तसे आमच्याही लेकराला आशा आहे. आमच्याही मायबाप रात्रंदिवस कष्ट करतायत, एक एक रुपया मागं टाकून आपले लेकरं शिकवतायत. प्रत्येक आईबापानं स्वप्न बघितलेलं आहे की माझी मुलगी किंवा माझा मुलगा अधिकारी झाला पाहिजे. आम्हालाही स्वप्न आहेत. हा सुद्धा म्हणा ना तो माझ्या बापाची पेत नाहीत तुम्ही, पण एक लक्षात ठेवा, संसाराच वाटलं होता, पाहुणा नीट बोलत नाही आपल्याला, मित्र तुटतेत, गावातले लोक सुद्धा तुटतेत. मराठ्यांचे लोक व्यसनापासून पहिले लांब जा, आपली प्रगती कोणीच रोखू शकणार नाही. दारू बंद. आणि तिसरं काम, बांध फोडायचं तेवढे एक बंद करा. कामान धामाच्या बांधा टुकरी तर काय टुकरी तुरी दिवसभर तिकडे शहरात हिंडत, तिसरा पारा गावात येतं, खुरपं जातं, खुरपं घेऊन जातं, बांध टुकरी तो काय टुकरी तुरी. पाच पाच पिढ्या झाल्या ना आपले लोक बोलणार त्या बांधासाठी. काय गुतलंय त्याच्यात, 2-2 फूट द्या ना उद्यापासून सोडून, लय पिकत काय ते. बांधाचे भांडणं बंद. आणि माझ्या माहितीनुसार आता 17 ते 18 महिने झाले आंदोलन सुरू आहे. पोलीस स्टेशनला सध्या मराठ्याच्या बांधाच्या भांडणाची केसच नाही, भांडणच बंद करून टाकले.
इथून पुढे हे बंद करून टाका, हे काही गुंतलं नाही. आपल्याला बदल करावा लागणार आहे. आरक्षणाची काळजी तुम्ही नका करू, आरक्षणाला मी पक्का आहे.